आज मटकीची रस्सा भाजी बनवली, खूप चविष्ट झाली. अशा पद्धतीने जर का तुम्ही रस्सा भाजी बनवलीत ना तर गॅरंटीने सांगते घरचे वाह वाह करतील आणि सगळ्यांनाच आवडेल आणि कोणीही करू शकतं, इतकी सोपी पद्धत आहे बनवायची. मी सांगते तुम्हाला कसं करायचं ते. तीन कांदे घेतलेत, तीन टोमॅटो घेतलेत, थोडी कोथिंबीर, नंतर लसूण आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे. आता दोन कांदे आणि एक टोमॅटो जो आहे ना तो आपण बारीक चिरून घ्यायचा आहे आणि बाकीचं जे आहे ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथे दोन कांदे, एक टोमॅटो, नंतर लसूण आणि आलं मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्याच्यामुळे ते मी हे असं जाड जाड चिरून घेतलेलं आहे, कारण की मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आता हे सगळं मिक्सरमधून बारीक करून आपण वाटण तयार करून घ्यायचं. मग आता वाटण तयार करताना ह्याच्यामध्ये मी बिलकुलही पाणी घातलेलं नाही आहे, कारण की आपण हे भाजून घेतलेलं नाही आहे किंवा नाही का परतून घेतलेलं नाही आहे, आपण कच्चंच घालतो आहे. आणि टोमॅटोचं जे पाणी येतं ना त्याच्यातूनच हे छान वाटलं जातं, ह्याच्यामध्ये एक किंचितही पाणी घालण्याची गरज पडत नाही. आणि कोथिंबीरीमधली थोडीशी कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. थोडंसं वाटण जाडसर राहिलं ना तरी काही हरकत नाही, कारण की आपण कांदा आणि टोमॅटो चिरूनही घालणार आहोत. आता इथे मी टोमॅटो आणि कांदा चिरून घालते आहे, म्हणजे जो चिरून घालायचा आहे तो चिरून घेतला. आता ह्याच्यामध्ये पण थोडी कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो मी घेतलेला आहे. आता मटकी जी आहे ती मी विकत आणलेली आहे, मोड आलेली मटकी, ती छान धुवून घेतली, पण त्याच्या आधी छान निवडून घ्यायची, कारण की काय त्याच्यामध्ये कडक मटकी किंवा खडा असू शकतो. नंतर मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. दोन पळ्या म्हणजे साधारण चार मोठे चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे आणि एक ते दीड चमचा मी मोहरी घालून घेतली. आता मोहरी छान व्यवस्थित तडतडली ना की मग त्याच्यामध्ये आपण चिरलेला कांदा जो आहे तो सर्वात प्रथम घालायचा, म्हणजे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यामुळे आपण चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. तेल थोडं मी जास्त घातलेलं आहे, कारण की तरी चांगली यावी यासाठी तेल जास्त घातलेलं आहे. आता कांदा व्यवस्थित एक पाच मिनटं तरी मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचा, म्हणजे हा ब्राउनिश झाला पाहिजे, असा बोटचेपा झाला पाहिजे, म्हणून एक पाच मिनटं तरी परतून घ्यायचा. हे बघा, आता पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांदा छान परतला गेलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर मग चिरलेला टोमॅटो घालायचा. आधीच जर का घातला ना तर मग त्याचं पाणी तयार होऊन कांदा कच्चा राहू शकतो, त्यामुळे नंतर टोमॅटो घालून घ्यायचा. त्याच्यामध्येच ह हिंग घातलं मी अर्धा चमचा, नंतर दोन चमचे मी लाल तिखट घातलं, जरा थोडंसं स्पायसी बनवायचं होतं म्हणून दोन चमचे लाल तिखट घालून घेतलं. एक चमचाभर गरम मसाला घातला. हा घरचा गरम मसाला आहे, तुम्ही कुठलाही गरम मसाला इथे घालू शकता. आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि मग एकदाच सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता ह्याला कलरही छान येतो आणि टोमॅटो परतला नाही गेला तरीसुद्धा काय असतं, आपली मटकी जी आहे ती कच्ची असते, त्यामुळे आपल्याला मटकी शिजवताना टोमॅटो ऑटोमॅटिकच शिजून जातो, त्यामुळे टोमॅटो फार काही परतण्याची गरज पडत नाही. आता हे हलवून झाल्यानंतर व्यवस्थित याच्यामध्ये जी आपण धुवून ठेवलेली मटकी आहे ती घालून घ्यायची. व्यवस्थित मटकी घालून ती पुन्हा एकदा छान हे मसाल्यामध्ये परतून घ्यायची.
मटकी परतून झाल्यानंतर आपला जो वाट वाटण करून ठेवलेलं आहे ना आपण मिक्सरमध्ये, ते वाटण ह्याच्यामध्ये वरून घालून घ्यायचं. आता तुम्हाला माहिती आहे की हे वाटण जे आहे ते आपण कच्चं ठेवलेलं आहे, कांदाही कच्चा आहे, ह्याच्यातला लसूणही कच्चंच आहे. त्यामुळे या वाटणाला आपण बिलकुलही पाणी वाटणामध्ये पण नाही घातलेलं आणि आता मटकीमध्ये सुद्धा शिजवताना आपण पाणी नाही घालणार आहोत, आपण वाफेवर शिजवायची आहे, कारण की हे वाटण पण शिजलं पाहिजे त्याच्याबरोबरच. त्यामुळे आता एकदा व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आहे ना ह्याच्यावरती थाळा किंवा मग ताट किंवा मग तुमच्याकडे एखादा कुकरचा डबा वगैरे जर असेल या पातेलीवरती बसू शकेल असा, तर त्याच्यावरती ते ठेवून घ्यायचं. व्यवस्थित परतून झालं की मी आता इथे ताट ठेवून घेते. आणि वाफेवरती शिजवायचं म्हणजे काय, ह्याच्यावरती ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये पाणी घालायचं, म्हणजे पाण्याची जी वाफ खाली होते ना त्या वाफेचं पुन्हा पाणी होऊन त्या वाफेवरतीच मटकी आपली शिजून जाणार आहे आणि त्याच्यातलं वाटणही शिजून जाणार आहे. आता हे पाणी घालून घेतलं. आता एकदम बारीक गॅस करून दहा मिनटं ह्याच्याकडे बघायचं सुद्धा नाही, पाणीही नाही काढायचं आणि बघायचं पण नाही. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता वरचं पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि आतमध्ये सुद्धा वाफेवरचं पाणी असल्यामुळे ते रस्सा छान तयार होतो. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा ह्याचा रंगही एकदम लाल आलेला आहे आणि पाणीही याच्यामध्ये आहे, बिलकुलही खाली लागलेलं नाही आहे. आता हे जे ताटातलं पाणी आहे हे पण घालून घ्यायचं, कारण की आपण रस्सा भाजी बनवतोय. खूप सुरेख भाजी तयार होते. हे बघा कलरही किती सुंदर आलेला आहे ह्याचा. तर ह्याच्यामध्ये आता काय होतं, वाटणामुळे आपला रस्साही घट्ट होतो, टोमॅटो आणि कांदाही वर खायला चांगला लागतो. त्यामुळे दोन्ही पद्धतीने करायचं, थोडासा र वाटणही करायचं आणि थोडासा चिरूनही घालायचा. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ घालून घ्यायचं. आता मीठ घालून झाल्यानंतर मग एकदा ढवळायचं आणि पुन्हा याच्यावरती ताट ठेवून साधारण पाच मिनटं हे शिजू द्यायचं, म्हणजे मटकी एकदम परफेक्ट शिजते. त्यामुळे ह्याच्यावरती पुन्हा एकदा ताट ठेवून द्यायचं. तुम्हाला इथे आठवण करून देते, माझ्या चे चॅनलला व्ह्यूज तर येतात पण लाईक्स आणि कमेंट्स खूप कमी येतात. तुम्ही एक कमेंट केली तर मला खूप छान वाटेल आणि अजून चांगल्या चांगल्या रेसिपीज मला बनवायला आनंद होईल. तर प्लीज मला एक कमेंट करत जा आणि एक लाईक करत जा. आता हे शिजून झाल्यानंतर ताट काढून घ्यायचं आणि त्याच्यावरती शेवटी कोथिंबीर घालायची. शेवटी कोथिंबीर का घालायची, कारण की त्याचा छान असा वास येतो. आधीच कोथिंबीर घातली ना की त्याचा वास मरून जातो, म्हणून अगदी शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. आपली भाजी तयार झाली. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा. कुणीही बनवू शकतं. अगदी आयत्या वेळेला पाहुणे आले ना तर विकत जर का मटकी आणली भिजवलेली तर तुम्ही अशी आयत्या वेळेलाही पटकन बनवू शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.